की बाबा लोन घ्यायचं म्हटल्यावरती डॉक्युमेंट्स लागतात, मग ते काय I T returns असतील, बाकी आधार कार्ड, पॅन कार्ड तर सगळ्यांकडे आहेच आहे.
येस.
पण नक्की बँक कुठल्या गोष्टीला जास्त महत्त्व देते आणि कुठल्या बेसवर आपल्याला लोन मिळतं?
तर सिम्पल डॉक्युमेंट आहे. तुमचं पहिलं म्हणजे तुमचे K Y C, Aadhaar card, PAN card, residential proof ह्या गोष्टी असतात.
हां.
त्यानंतर तुमचं इन्कम प्रूफ येतं. तुम्ही जर सॅलरीड असाल तर तुमचं त्यानंतर फॉर्म सोळा दोन वर्षाचे, salary slip, salary account statement, joining letter, etcetera.
हां.
Then businessman आहे तुम्ही, तर बिझनेसमध्ये लागणार तुम्ही तीन वर्षाचे कमीत कमी I T Rs लागतात.
ओके.
नंतर शॉप ॲक्ट्स, उद्यम, जी एस टी रिटर्न्स हे ह्यांची लक्षात. आणि तुम्ही जे ज्या बँकेमध्ये तुम्ही व्यवहार करता, तुमचे बिझनेस असेल तर करंट अकाउंट किंवा जर सेव्हिंग अकाउंट असेल, तुमचे सॅलरी ज्या अकाउंटला क्रेडिट होते, त्याचं सहा महिन्याचं ते एक वर्षाचं स्टेटमेंट.
हं.
तर पहिले तुमची एलिजिबिलिटी करण्यासाठी हे डॉक्युमेंट तुम्हाला प्रोव्हाइड करावं लागतील, जे तुम्हाला मी सांगितले आणि ते सगळ्यांकडे अवेलेबल असतात इझिली.
हं.
तर ते डॉक्युमेंट आल्यानंतर आपण पहिले एलिजिबिलिटी सांगतो आणि त्यानंतर तुम्ही तुमचं लोन किती घ्यायचं किंवा नाही ते तुम्ही डिसाईड, किंवा कुठ घर किती अमाऊंटचं घ्यायचं.
हां.